डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुका आज अखेर राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्या. पुढील महिन्यामध्ये पंधरा जानेवारीला राज्यातील मुंबई, ठाण्यासह एकूण एकोणतीस महानगरपालिकांसाठी मतदान होणार असून सोळा जानेवारीला निकाल आहे.
आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने पाच वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे, त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील.
तर मात्र मुंबई असेल किंवा पुणे महानगरपालिका मोठी शहरं आहेत, महायुतीचं कसं जमणार आहे? म्हणजे विशेषतः मुंबईचा उल्लेख केला तर महायुती होणार आहे.
बघा, आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल, काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल, एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने पाच वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे, त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
सर, नागपूर महापालिका आणि इतर दुसरी महापालिका आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावरून देखील निवडणूक आयोगानं भाष्य केले की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आरक्षणाचा मुद्दा का?
करेक्ट आहे. नागपूर महानगरपालिका आणि चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आहे, पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की यांच्या निवडणुका घ्या, फक्त जो निकाल आहे तो आमच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. आम्ही अंतिम निर्णयात जो काही निर्णय घेऊ तो या दोन महानगरपालिकांना लागू असेल.
पुण्यात पुण्यात शिवसेना एकत्र असेल का सोबत? तुम्ही
शिवसेना शक्यतोवर सगळीकडे आमच्या सोबत असेल.
सर, मतदार याद्यांमधला घोळ जो आहे तो महाविकास आघाडीनं वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेऊन मांडला. आज सुद्धा आदित्य ठाकरे असं म्हटले की मतदार याद्यांमधला घोळ नक्की कोण सोडवणार, याद्यातला घोळ सोडवा आणि मग त्यानंतर निवडणुका घ्या. मात्र आज तर निवडणूक जाहीर
असं आहे की याद्यांमध्ये अनेक ठिकाणी घोळ आहे, हे आम्ही देखील दाखवलेलं आहे, पण त्याकरता निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं करता येणार नाही. गेले वीस पंचवीस वर्ष जे निवडणुका लढवत आहेत त्यांना माहिती आहे कमी अधिक प्रमाणात आपल्या याद्यांमध्ये घोळ असतोच. आता जेव्हा एस आय आर सुरू झालाय त्यानंतर कदाचित याद्यांमधला घोळ कमी होईल पुढच्या काळात. तर माझं मत असं आहे की इलेक्शन कमिशनने आपल्या याद्या ब्लॉकचेनमध्ये टाकाव्यात. त्या ब्लॉकचेन पद्धतीनं जर तयार झाल्या तर त्यातला घोळ हा नेहमी करता संपवता येईल. पण त्याकरता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मिळाल्यानंतरही काही ना काही कारण काढून निवडणुका पुढे करा, निवडणुका पुढे करा हे योग्य नाही आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून आलेले प्रतिनिधी असले पाहिजेत, त्यांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था असली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी आहे की या निवडणुका वेळेवरच व्हाव्यात.
सर, महापालिकेत ठाकरे देखील एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर भाजपला धोका असेल.
इच्छुक आहेत असं म्हटलं जातं. वीस ते पंचवीस नगर नगरसेवक तुमच्याकडे
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.